नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण या भागामध्ये बघणार आहोत की भारती एअरटेलने 2025मध्ये एक मोठी झेप घेतली आहे आणि हे ताजं उदाहरण आहे. आणि गेल्या 52 आठवड्याचा म्हणजे गेल्या 52 वीकचा हाय त्यांनी घेतलेला आहे आणि या 52 आठवड्याचा त्यांनी उच्चांक गाठलेला आहे. तर या दमदार Q4 निकालाचं विश्लेषण आज आपण करणार आहे आणि एक नवीन ट्रेडिंग आपण यामध्ये मोमेंटम सुरू झालेला आहे. तर हे ट्रेडिंग आपल्याला हे मोमेंटम जे आहे एक ऑपॉर्च्युनिटी आहे की ब्रेकआउटची संधी आहे की आपल्याला थांबायचं आहे किंवा याच्याबद्दल आपण सगळी माहिती आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर यामध्ये आपण TechnicalAnalysis पूर्ण चार्टपासून तर फायनान्सपर्यंत या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर शेवटपर्यंत बघत राहा हा भाग. मित्रांनो, डेली चार्टवरती याचं एक ब्रेकआउट आलेला आहे आणि गेल्या 52 आठवड्यांचा यांनी उच्चांक गाठलेला आहे. तर हा आपण चार्टवर बघूया. चार्ट तुमच्यासमोर आहे. तर यामध्ये आपण बघू शकता की गेल्या 52 वीकचा त्यांनी हाय घेतलेला आहे आणि सर्वात जास्त त्यांनी हाय घेतलेला आहे. तर कालचं जे क्लोजिंग झालं त्याचं ते 2014वर क्लोजिंग झालेलं आहे. तर डेचा जर क्लॉज आपण घेतला चार्ट तर आपल्याला डेचा दिसेल 26 जून 2025 रोजी त्याचं क्लोजिंग आहे 2014.30. तर अशा पद्धतीने यांनी हाय घेतलेला आहे. याचा नेक्स्ट सपोर्ट दिसतो आपल्याला जवळपास 1950च्या आसपास इथे त्याचा सपोर्ट दिसतोय. तर RSI आपण बघू शकतो इथे. तर RSI सुद्धा याचा हा 70च्या वर गेलेला आहे, जवळपास 72 78च्या आसपास RSI आहे त्याचा. हा RSI आहे. RSI म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. त्यानंतर व्हॉल्यूमही वाढलेला आहे याच्यामध्ये, ते बघू शकतो आपण. RSI हा इथे 78च्या आसपास आहे, ओव्हरबॉट झोनला गेला. 1950चा जर आपण याच्यामध्ये स्टॉप लॉस लावला आणि टार्गेट याचं जवळपास 2120 ते 2150 जर आपण टार्गेट घेतला तर हा नक्की ती रेंज हा गाठू शकतो. 20 जून रोजी 52 आठवड्यांचा त्यांनी जो हाय त्यांनी पार केलेला आहे आणि त्याने उच्चांक गाठलेला आहे. तर याचबरोबर 1937वर रिलायन्स आणि इंडस टॉवर्स तर यांच्यापेक्षाही त्यांनी चांगली कामगिरी केली आहे. तर याचा जो इफेक्ट आहे Bharti Airtel हा वर जाण्याचा अजून एक कारण आहे की RBIने जे काही प्रोजेक्ट फायनान्सिंग आहे तर त्यामध्ये काही सवलती दिलेल्या आहेत. तर याच कारणाने हा स्टॉकनी एक उच्चांक गाठलेला आहे. कारण फायनान्सिंग मध्ये टेलिकॉम सेक्टरला एक चांगला दिलासा दिल्यामुळे तर टेलिकॉम सेक्टर हे जोरात चालू आहे. तर Q2 Q3चे जे स्टॉकचे जे काही रिझल्ट होते तर त्यामध्ये यांनी चांगलं आता सध्या त्यांच्यापेक्षा Q4मध्ये चांगले रिटर्न दिलेले आहेत आणि त्यामुळे हा स्टॉकनी भरारी घेतलेली आहे. 13 मे रोजी याचं Q4चे काही रिझल्ट्स आपल्याला रिझल्ट आलेले आहेत, तर त्याचंही आपण बघूया विश्लेषण काय आहे ते. एक PPTद्वारे आपण बघूया त्याचं विश्लेषण. त्याचं आपण एक बघितलं की 2014चा पार हा गेलेला आहे आणि भारतीय शेअर बाजारात एक नुकताच मोठा त्यांनी उच्चांक घातल्यामुळे Q4चा नवीन ब्रेकआउट त्यांनी दिलेला आहे आणि सगळ्यांचं एक गुंतवणूकदारांचं त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. ब्रेकआउटची नोंद त्यांनी दिलेली आहे. एअरटेलचा शेअर हा 1850 ते 1900 या महत्त्वाच्या रेंजमधून हा यशस्वीपणे बाहेर पडून 2014पर्यंत पोहोचलेला आहे आणि हा एक मजबूत खरेदीचा एक संकेत आहे. त्यानंतर आपण बघितलं की RSI relative strength हा 78च्या वरती आहे. हा दर्शवतो की इथे ओव्हरबॉट झोन आहे, त्यामुळे इथे नफा कमवण्याची शक्यतेकडे लक्ष देणे महत्त्वाचं आहे. इथे भरपूर प्रॉफिट बुकिंग होऊ शकतं. व्हॉल्यूम आहे याच्यामध्ये सरासरीपेक्षा ब्रेकआउटमुळे इथे चांगलं व्हॉल्यूम मिळालेलं आहे. लेटेस्ट ट्रेंड आणि जर याच्या न्यूज जर आपल्याला बघायच्या असतील तर याच्यामध्ये 52 आठवड्याचा त्यांनी उच्चांक गाठलेला आहे. RBIकडून फायनान्सिंगची सवलत मिळालेली आहे. त्यानंतर टेलिकॉम सेक्टरमध्ये जी तेजी आलेली आहे त्याचा हा फायदा आहे. त्यानंतर 5G डेटाचा वापर वाढलेला आहे, त्यामुळे यांनी तेजी घेतलेली आहे. त्यानंतर एअरटेलने एक आउट परफॉर्मिंग केलेलं आहे 5Gमुळे आणि त्याचे एअरटेलचे युजरही वाढलेले आहे. तर आपल्यासमोर भारती एअरटेलचे हे लेटेस्ट Q4चे रिझल्ट आहेत. तर इथे हा ग्राफ सांगतात आपल्याला की हे कसे वाढलेले आहेत. तर मजबूत आर्थिक निकाल याच्यामध्ये जाहीर झालेला आहे. कंपनीचं उत्पन्न हे रुपये 47,876 कोटी एवढं झालेलं आहे. इथे आपल्याला उत्पन्न दिसतेच, इथे जे सर्व हायेस्ट हा हिस्टोग्राम दिसतो इथे आपल्याला हा चॉकलेटी कलरमध्ये. त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये जवळपास 27% वाढ झालेली आहे. तर ह्या कंपनीचा जर निव्वळ नफा जर बघितला PAT म्हणजे प्रॉफिट आफ्टर टॅक्स, तर याच्यामध्ये 5,222 कोटी दाखवते हे. तर याच्यामध्येही 77% वाढ झालेली आहे आणि इबिटा मार्जिन जवळपास 57.2%सह 27,404 कोटींवरती हे स्थिर राहिलेलं आहे. त्यानंतर प्रति वापरकर्ता म्हणजे ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर हा एक कन्सेप्ट आहे याच्यामध्ये, तर तो रुपीज 245 पर्यंत वाढलेला आहे. ही याच्यातही 17% याच्यामध्ये ग्रोथ झालेली आहे आणि याचे जे सबस्क्रायबर वाढत आहेत त्याचं हे महत्त्वाचं निर्देशांक आपल्याला दिसत आहे. कंपनीने प्रति शेअर रुपये 16 हा लाभांश जाहीर केलेला आहे. आता कंपनीचं मॅनेजमेंट यावर काय सांगतंय की ह्या निकालानंतर, भारती एअरटेलच्या निकालानंतर मॅनेजमेंट सांगते यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे याच्यावरती. त्यानंतर यांनी भारताव्यतिरिक्त अजून Africa मध्ये यांचं ऑपरेशन्स आहेत आणि त्यांच्यामध्ये त्यांचं हे वृद्धी आलेली आहे, म्हणजे वाढलेलं आहे तिथे. त्यानंतर त्यांचं ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजरही तिथे वाढलेला आहे. त्यामुळे तर एबिटा मार्जिन हे त्यामुळे स्टेबल झालेलं आहे याच्यामध्ये. तर हे विधान कंपनीच्या भविष्यातील जे वाढीच्या योजनेवरती, डिजिटल सेवांच्या विस्तारांवर त्यांनी भर दिलेला आहे. तर हे व्यवस्थापनाचं त्यांचं भविष्याची दूरदृष्टी त्यांनी दाखवलेली आहे. त्यांच्या येत्या या रिझल्टमधून आपल्याला असं दिसतंय. या स्लाईडमध्ये आपण बघूया की कंपनीचं फायनान्शियल कंडिशन कशी आहे, त्यानंतर फंडामेंटल्स काय आहे कंपनीचे. तर यामध्ये आपल्याला दिसतंय की PE ratio हा 33.4 टाइम्स आहे. तर एअरटेलचा PE ratio हा 33.4 आहे, जो सेक्टरच्या सरासरी जो आहे तो 44पेक्षा कमी आहे. म्हणजे त्यांचा जो टेलिकॉम सेक्टरचा जो PE ratio आहे तो 44 आहे आणि याचा 33.4 आहे. तर हा त्या कंपनीचा कमी दाखवत आहे. त्यानंतर रिटर्न ऑन इक्विटी हा 24% आहे. हे इथे दिसतं आपल्याला कंपनीचा रिटर्न ऑन इक्विटी 24, जे गुंतवणूकदारांसाठी उत्तम परतावा दर्शवतो. म्हणजे 24% रिटर्न हा एक चांगला रिटर्न आहे. त्यामुळं या कंपनीमध्ये जर पैसे गुंतवले आपण तर 24% रिटर्न तुम्हाला यामध्ये मिळू शकतात. हा गेला ॲव्हरेज आहे. डेप्ट टू इक्विटी रेशिओ हा ही कमी आहे, त्यामुळे 1.88% आहे. त्यामुळे दूरसंचार क्षेत्रासाठी हे प्रमाण सामान्य आहे, परंतु गुंतवणुकीपूर्वी एक सखोल अभ्यास करणं आपल्याला आवश्यक आहे. कंपनीची प्रमोटर होल्डिंग ही 40.50% आहे. इथे आपल्याला दिसते प्रमोटर होल्डिंग. कंपनीचा कॅश फ्लो हा पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे कर्ज फेडण्यासाठी कंपनी सक्षम आहे. त्यामुळं आपल्या पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी असणं गरजेचं आहे आणि आपल्याला रिटर्नही चांगले भेटतात. तर हा एक अभ्यासपूर्वक केलेला एक विश्लेषण आहे, तरी तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारूनच इन्व्हेस्टमेंट करा. तर हा एक एज्युकेशनल पर्पज व्हिडिओ आहे. तर जे काही तुमची इन्व्हेस्टमेंट असेल ही तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून इन्व्हेस्टमेंट करावी. हा एक डिस्क्लेमर. जर ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची असेल तर तुम्ही शॉर्ट टर्म जर ट्रेडिंग करायची असेल तर तुम्हाला जर नफा मिळवायचा असेल, ज्या गुंतवणूकदारांना कमी कालावधीत नफा मिळवायचा आहे त्यांनी हा 1980 ते 2000च्या दरम्यान यामध्ये खरेदी करावा, विचार करावा आणि याचं टार्गेट आहे 2150 आणि स्टॉप लॉस 1950 ठेवावा. तर या चार्टवरून असं दिसतंय. त्यानंतर ज्यांना मिड टर्म इन्व्हेस्टमेंट करायची आहे, मध्यम जे गुंतवणूकदार आहेत तर त्यांनी हा एअरटेल 2300 ते 2400पर्यंत अपसाईड दर्शवू शकतं. त्याने विशेषतः 5G विस्ताराचा यामध्ये फायदा आहे. त्यामुळे हा तुम्ही एक 3 ते 4, पुढचे 4-5 महिने तुम्ही इन्व्हेस्टमेंट यामध्ये करू शकता. आणि ज्यांना दीर्घकालीन, ज्यांचा लाँग टर्म विजन आहे, तर त्यांना 5Gची डिजिटल सेवाची वाढती मागणी आहे, कंपनीची स्थिती मजबूत आहे. तर लाँग टर्म विजन असेल तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला एअरटेलविषयी हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि तुमचं टार्गेट काय आहे, हे तुमची टार्गेट प्राईस काय आहे हे मला कॉमेंटमध्ये कळवा. आणि अशा डीप डाईव्ह विश्लेषणासाठी नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.